मित्र हो, असं म्हणतात, खरं सांगितलेलं कधी आपल्याला लक्षात ठेवावं लागत नाही आणि खरं एखाद्याच्या दरवाजापर्यंत पोहोचेपर्यंत खोटं गावभर फिरून आलेलं असतं. प्राध्यापिका आदरणीय सुमती पवार यांची याच आशयाची अप्रतिम एक रचना, खरे सांगते का कोणी. अभिवाचन Umesh Shinde. भल्या भल्यांना जमले नाही पहा खरे बोल, आत्मचरित्रे लिहिली तीही झाली पहा फोल. खरे सांगा, खरे सांगा मनातले, खरे सांगते का कोणी. खरे सांगताच पहा घरोघर आणि बाणी, खरे सांगताच पहा घरोघर आणि बाणी. खरे सांगण्या लागते फार फार हो धाडस, खरे सांगण्या लागते फार फार हो धाडस. माझे सत्याचे प्रयोग गांधी होता तो कडक, सारे उघडे पुस्तक होते जीवनच सारे, सारे उघडे पुस्तक होते जीवनच सारे. मनावरती नवते पहा कशाचेच भारे, सारे निर्मळ नितळ वाटतेच सांगावेसे, सारे निर्मळ नितळ वाटतेच सांगावेसे, पण नाही आवडत समाजाला ते फारसे. खरे बोलता येती हो कटू प्रसंगच फार, खरे खरे बोलता येती हो कटू प्रसंगच फार. आणि घरातच होतो पहा जीव जडभार, आणि घरातच होतो पहा जीव जडभार. तेथे पाहिजे जातीचे खरे बोलण्यासाठी हो, मुग गिळून बसती बाकी समाजासाठी हो. घोड्यावर बसू नको पायी सुद्धा चालू नको, घोड्यावर बसू नको पायी सुद्धा चालू नको. धाक घरी दारी फार बघतात टुकू टुकू, जणू जणू बोलणे खरे ते त्यांच्या दृष्टीने हो पाप, जणू बोलणे खरे ते त्यांच्या दृष्टीने हो पाप. अशा नजरा खवट बघती ते जणू काक, टोच टोचून करती पहा सत्याला हैराण, टोच टोचून करती पहा सत्याला हैराण. आणि जीवन करती पहा सत्याचे वैराण. आणि ओठातले मग सारे जातेच जुळून, आणि ओठातले मग सारे जातेच जळून. जिते पणी बघा ना हो कोण घेईल छळून, जिते पणी बघा ना हो कोण घेईल छळून. धन्यवाद.